नमस्कार मित्रांनो, savlyachi जणू सावली पुढील प्रोमोमध्ये भैरवीला कळून चुकतं की आपण जगन्नाथचं काहीही करू शकत नाही. ती आता आधार घेण्यासाठी तिलोत्तमाकडे येते आणि म्हणते, तिलोत्तमा, गेल्या वेळी आपल्या सारंगवर जगन्नाथने जीवघेणा हल्ला केला होता. नशीब माझी माणसं तिथे गेली आणि सारंगला वाचवलं, नाहीतर विचार कर आज सारंगचं काय झालं असतं. तिलोत्तमा म्हणते, त्या जगन्नाथची ही हिंमत, माझ्या सारंगवर हल्ला करतो, मी आता त्याला सोडत नाही. असा धडा शिकवीन ना तो आयुष्यभर लक्षात ठेवील. अलका आणि जगन्नाथ असतात, तेवढ्यात पोलीस येतात आणि जगन्नाथला पकडतात. अलका म्हणते, इन्स्पेक्टर अहो हे काय करताय? जगन्नाथ म्हणतो, इन्स्पेक्टर तुम्ही कुणाला पकडताय हे कळतंय का तुम्हाला? आणि माझा गुन्हा काय? इन्स्पेक्टर म्हणतात, सारंग मेंदळे यांच्यावर तुम्ही जीवघेणा हल्ला केला, त्यांच्या गुन्ह्याखाली आम्ही तुम्हाला अटक करतोय. सावली भैरवी आणि तिलोत्तमाला बोलताना बघते. तिलोत्तमा पोलिसांना फोन करते. आता सावली जाम घाबरते आणि सारंगला फोन करते आणि म्हणते, सारंग सर, जगन्नाथजीला अटक केली. सारंग म्हणतो, काय? कुणी अटक केली आणि का? सावली सांगते, तिलोत्तमा मॅडमने. आणि सारंग सर, जोपर्यंत तुम्ही जगन्नाथजीला सोडवायला जात नाही तोपर्यंत ते बाहेरच येणार नाही. सारंग म्हणतो, आपलीच चूक आहे सावली, मी बोलतो आईशी, काय ते बघतो, तू नको काळजी करू. सावली म्हणते, विठ्ठला आता सगळं नीट पार पडू दे. हे सगळं ऐश्वर्या ऐकते आणि तिलोत्तमाकडे जाते आणि म्हणते, मॉम, ती मुलगी खूप डेंजरस आहे. सारंग त्या मुलीच्या बोलण्यात येऊन उद्या तुमच्या विरोधात जाऊन तिला बायको म्हणून ॲक्सेप्ट करायला कमी नाही करणार आणि त्याच्या खोलीत स्थान द्यायला पण कमी नाही करणार. तिलोत्तमा म्हणते, नाही, मी असं नाही होऊ देणार. तेवढे सारंग येतो आणि म्हणतो, आई, तू जगन्नाथजीला अटक करून खूप मोठी चूक केली. तिलोत्तमा म्हणते, सारंग अरे हे काय बोलतोस? तुला माहिती आहे त्याने तुझ्यावर अटॅक केला, तुला मारण्यासाठी गुंड पाठवले. सारंग म्हणतो, नाही आई, आपण चुकलो, त्यांनी असं काहीही केलं नाही. आता तर तिलोत्तमा आणि ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.